गोपाल कृष्ण भगवान की जय. नमस्कार मैत्रिणींनो, मी एक गवळण म्हणत आहे. धरा ग धरा दही दूध चोरटा, धरा ग धरा दही दूध चोरटा, लई बाजिंदा ग यशोदेचा हा कार्टा, लई बाजिंदा ग यशोदेचा हा कार्टा. धरा ग धरा दही दूध चोरटा, धरा ग धरा दही दूध चोरटा, लई बाजिंदा ग यशोदेचा हा कार्टा, लई बाजिंदा ग यशोदेचा हा कार्टा. जाताना यमुनेच्या पाण्याला काल, जाताना यमुनेच्या पाण्याला काल, वाटेवरी हा आडवा खुशाल, वाटेवरी हा आडवा खुशाल, मारीन पिचकारी अंगावरी भामटा, मारीन पिचकारी अंगावरी भामटा, लई बाजिंदा ग यशोदेचा हा कार्टा, लई बाजिंदा ग यशोदेचा हा कार्टा. धरा ग धरा दही दूध चोरटा, धरा ग धरा दही दूध चोरटा, लई बाजिंदा ग यशोदेचा हा कार्टा, लई बाजिंदा ग यशोदेचा हा कार्टा. मथुरेच्या बाजारी आडवी तो वाट, मथुरेच्या बाजारी आडवी तो वाट, दह्या दुधाचे गडोईवर माठ, दह्या दुधाचे गडोईवर माठ, भर रस्त्यामध्ये धरितो माझ्या मनगटा, भर रस्त्यामध्ये धरतो माझ्या मनगटा, लई बाजिंदा ग यशोदेचा हा कार्टा, लई बाजिंदा ग यशोदेचा हा कार्टा. धरा ग धरा दही दूध चोरटा, धरा ग धरा दही दूध चोरटा, लई बाजिंदा ग यशोदेचा हा कार्टा, लई बाजिंदा ग यशोदेचा हा कार्टा. चोरा परी रात्री शिरतो घरात, चोरा परी रात्री शिरतो घरात, कळले ना काही बाई मजला अंधारात, चळे ना काही बाई मजला अंधारात. थंडीचे दिन होते भारी गारठा, थंडीचे दिन होते भारी गारठा. लई बाजिंदा ग यशोदेचा कार्टा, लई बाजिंदा ग यशोदेचा कार्टा. धरा ग धरा दही दूध चोरटा, धरा ग धरा दही दूध चोरटा. लई बाजिंदा ग यशोदेचा कार्टा, लई बाजिंदा ग यशोदेचा कार्टा. एका जनार्दनी आडवी तो वाट, एका जनार्दनी आडवी तो वाट. डोईवर बाई पाण्याचा माठ, डोईवर बाई पाण्याचा माठ. कसा बाई हा झाला ग धीट, कसा बाई हा झाला ग धीट. नको रे काना मारू पिचकारी नीट, नको रे काना मारू पिचकारी नीट. लई बाजिंदा ग यशोदेचा हा कार्टा, लई बाजिंदा ग यशोदेचा हा कार्टा. धरा ग धरा दही दूध चोरटा, धरा ग धरा दही दूध चोरटा. लई बाजिंदा ग यशोदेचा हा कार्टा, लई बाजिंदा ग यशोदेचा हा कार्टा. गोपाल कृष्ण भगवान की जय. नमस्कार मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद.